मोबाईल गहाण ठेवण्याच्या वादात एकाची निर्घृण हत्या, नाशिक शहराची कायदा सुव्यवस्था ढासळली. नाशिक शहराच्या म्हसरूळ पोलीस ठाण्यात दोन दिवसांपूर्वी एका रिक्षा चालकाची दगडाने ठेचून हत्या केल्याची खळबळजनक घटना ताजी असतानाच बुधवार दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेच्या सुमारास भारतनगर भागात दोन मित्रांच्या वादात एकाची निर्घृण हत्या झाली आहे. या हत्येत परवेश शेख हा युवक ठार झाला असून या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. नाशिक शहरात वारंवार होणाऱ्या खुनाच्या घटनेने नागरिक भयभीत झाले असून नाशिक शहराची कायदा सुव्यवस्था ढासळली असल्याचे पाहायला मिळते. शहराच्या विविध भागात खून, दरोडे, मारामाऱ्या, गाड्यांच्या काचा फोडणे असे प्रकार नित्याचे झाले असून त्यामुळे नाशिककर दहशतीखाली वावरत आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार ही घटना मोबाईल गहाण ठेवण्याच्या वादातून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान या घटनेने भारतनगर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून मुंबई नाका पोलीस या घटनेचा पुढील तपास करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.